नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला बक्षीसपत्र आणि मृत्यूपत्र या दोन्ही पर्यायापैकी कुठला दस्त करणं कायद्याने गरजेचं किंवा आवश्यक किंवा कुठला दस्त हा कायदेशीर आणि फायदेशीर ठरू शकतो या संदर्भात जर प्रश्न निर्माण झाला असेल किंवा संभ्रम मनामध्ये निर्माण झाला असेल तर आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित असेल की बक्षीसपत्राचा दस्ता आणि मृत्यूपत्राचा दस्त हा मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी उपयोगाचा ठरत असतो. आता या परिस्थितीमध्ये बऱ्याच लोकांना असा प्रश्न निर्माण होतो की एखाद्या व्यक्तीच्या लाभात मृत्यूपत्र करणं जास्त कायदेशीर असेल किंवा फायदेशीर असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या लाभात बक्षीसपत्र करणं जास्त फायदेशीर किंवा कायदेशीर असेल. ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन पैलू बघणार आहोत. पहिला म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने देखील बक्षीसपत्र करताना काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात देखील चर्चा या व्हिडिओतून करणार आहोत. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बक्षीसपत्राची संदर्भात जी काही तरतूद करण्यात आली कायद्यामध्ये ती मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशी यातील कलम एकशे बावीस मध्ये करण्यात आली. यामध्ये बक्षीसपत्र द्यायचं कसं, बक्षीसपत्राचा दस्ता हा कशा स्वरूपात पाहिजे या सगळ्या तरतुदी त्यामध्ये करण्यात आल्या. म्हणजे त्यामध्ये बक्षीस देणारा आणि बक्षीस घेणारा हे दोन व्यक्ती असायला हव्यात. त्यानंतर बक्षीसपत्र केल्यानंतर ज्या व्यक्तीला ते बक्षीसपत्र करून दिलं असेल त्याने ते बक्षीस घ्यायला पाहिजे. त्याने जर ते बक्षीस घेतलं नाही तर ते बक्षीसपत्र हे कायद्याने वैध ठरतं. त्यानंतर जर बक्षीसपत्र करायचं असेल तर बक्षीसपत्र करताना ते रजिस्टर असणं गरजेचं आहे, कारण की नोंदणी इंडियन रजिस्ट्रेशन ऍक्ट एकोणीसशे आठ याच्यामध्ये कलम सतरा अंतर्गत ज्या मालमत्तेची किंवा संपत्तीची व्हॅल्यू किंवा मूल्य हे शंभर रुपयापेक्षा जास्त असेल तर अशा प्रकरणामध्ये हस्तांतरण करताना तो दस्त हा नोंदणीकृतच असायला हवा असं या कलमानुसार सांगितलेलं आहे. त्यानंतर बक्षीसपत्र केल्यानंतर तुम्ही जर म्हणाल की मृत्यूपत्र देखील रजिस्टर करावं लागतं, परंतु यामध्ये मृत्यूपत्र कधी, ज्यावेळेस तुम्ही जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्या जमिनीचा मालक हा तुम्हीच असतात. म्हणजे मृत्यूपत्र जरी तुम्ही एका एखाद्या व्यक्तीच्या लाभामध्ये करून दिलं तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत त्या मृत्यूपत्रातील मिळकतीचा मालक हे तुम्हीच असतात. ज्यावेळेस तुम्ही वारतात किंवा तुमचा देहांत होतो, मृत्यू होतो, त्याच दिवशी ते मृत्यूपत्राला जिवंतपणा प्राप्त होतो. म्हणजे मृत्युपत्र जर तुम्ही केलं तर तुमच्याकडे असलेल्या संपत्तीचा उपभोग तुम्ही जिवंत असेपर्यंत त्या मिळकतीचा घेऊ शकतात. हा एक फायदा मृत्युपत्रच्या दस्ताने होऊ शकतो. त्यानंतर दुसरा महत्वाची गोष्ट अशी की बक्षीसपत्र बक्षीसपत्र जर तुम्हाला करायचं असेल आणि तुम्ही जर या संदर्भात ज्येष्ठ नागरिक असाल तर यामध्ये मात्र तुम्हाला ज्येष्ठ नागरिक कायदा यातील कलम तेवीसचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण की बक्षीसपत्र करताना तुम्ही त्या बक्षीसपत्रामध्ये अशी अट ही स्पेसिफिक घातली पाहिजे की बक्षीसपत्र मी ज्या व्यक्तीच्या लाभात बक्षीसपत्र करून देत आहे त्या व्यक्तीने जर माझा सांभाळ, पालन पोषण किंवा माझं संगोपन केलं नाही तर ते बक्षीसपत्र हे अवैध किंवा वॉइड ठरेल. अशा स्वरूपाची अट तुम्ही त्या बक्षीसपत्रात घालणं गरजेचं आणि कायद्याने आवश्यक आहे. कारण यामध्ये ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात यातील कलम तेवीस मध्ये या स्वरूपाची तरतूद करण्यात आली. काही वेळेस बक्षीसपत्र केल्यानंतर ज्याच्या लाभात बक्षीसपत्र केलं जातं तो व्यक्तीचं नाव सातबारा सदरी महसूल दप्तरी प्रमाणित झाल्यानंतर ज्या व्यक्तीने ते बक्षीसपत्र करून दिलं असेल तर त्या व्यक्तीला वाऱ्यावर सोडलं जातं, त्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं, त्याची हेळसांड केली जाते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीने ते बक्षीसपत्र करून दिलं असेल तर त्याला कायद्याने कुठलाही स्कोप किंवा आधार हा प्राप्त होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला बक्षीसपत्र करायचं असेल तर बक्षीसपत्र करताना त्या बक्षीसपत्रामध्ये अट घालणं आवश्यक आहे. आता बक्षीसपत्र जास्त फायदेशीर फायदेशीर का म्रुत्युपत्र जास्त फायदेशीर कायदेशीर याचा जर आपण विचार केला तर हे सगळ्या या संपूर्ण गोष्टी या तुमच्याकडे असलेल्या परिस्थितीवर अवलंबून आहेत. त्यामुळे बक्षीसपत्र जर करायचं असेल तर बक्षीसपत्रामध्ये अटी टाकून ते बक्षीसपत्र केलं तर अधिक कायदेशीर आणि फायदेशीर होईल. परंतु म्रुत्युपत्र जर करायचं असेल तर म्रुत्युपत्र देखील हा फायदेशीर दस्ता आहे, कारण यामध्ये तुम्हाला तुम्ही जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत त्या मृत्युपत्रातील मिळकतीचा उपभोग किंवा वापर करण्याचा हक्क हा तुम्हाला प्राप्त होत असतो. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मिळालंच असेल अशी आशा बाळगतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.